अंकलेश्वर बऱ्हाणपूर महामार्गावरील शिरपूर ते शहादा रस्त्यावरील वाघाडी गावाजवळील पुलावरील रस्त्याची स्थिती अतिशय दयनीय झाली असून आपल्या महामार्ग प्रशासनाची याकडे कोणतेही लक्ष असल्याचे दिसून येत नाही. या पुलाजवळ बना कुंभार गुरुजी माध्यमिक हायस्कूल असून शहादा ते बोराडी व गावातील जनतेच्या वाहतुकीचा हा मुख्य एकमेव मार्ग आहे. त्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. त्यामुळे या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. असे असतानाही या पुलावरील रस्ता अपघाताचा केंद्रबिंदू ठरू शकेल असे मोठमोठे व खोल खड्डे रस्त्यावर निर्माण झाले आहेत. अशी परिस्थिती या रस्त्याची झाली असूनही प्रशासनाची डोळेझाक व दुर्लक्ष असल्याचे दिसून येत आहे. तरी या रस्त्याचे काम लवकरात लवकर करण्यात यावे असे समस्त वाघाडी ग्रामस्थांचे म्हणणे आहे व यास्तव महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपणास निवेदनाद्वारे सूचित करीत असून रस्त्याचे काम लवकरात लवकर व्हावे यासाठी केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, अजितदादा पवार यांना ईमेलद्वारे तक्रार दाखल केली असल्याचे मनसे शिरपूर तालुका अध्यक्ष पूनमचंद मोरे यांनी माहिती दिली.